नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी संकटात. जॅम बनवणाऱ्या कंपन्यांकडून स्ट्रॉबेरीला योग्य भाव मिळत नसल्यामुळे स्ट्रॉबेरी रस्त्यावर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर. शेतकरी दादा येताय का भुंगणे? कृषी विभागाअंतर्गत यंदा 50 शेतकऱ्यांसाठी विदेशात अभ्यास दौरा. कळमना बाजारात तुरीला 8500 रुपये ते 10,000 रुपयाचा दर. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नाशिकमध्ये हिरव्या मिरच्यांच्या आवकेत वाढ, दरातही सुधार. नगरला टोमॅटो बटाट्याची मोठी आवक. टोमॅटो 500 ते 2100 रुपये प्रति क्विंटल. कोरडा ऊस उत्पादनात निकेतन राज्यात पहिले. एकरी 117 टन मिळाले उत्पादन. उत्तर महाराष्ट्रात पुन्हा हुडहुडी. पूर्ण महाराष्ट्रात थंडीचे सावट. धुळे कृषी विद्यापीठात 6.3 अंश तापमानाची नोंद. हमीभाव शिफारस बैठक भोपाळमध्ये 2 फेब्रुवारीला. पश्चिम झोनमधील सहा राज्यांचा असेल समावेश. आंध्र प्रदेशात निर्मितीच्या केळीची आवक वाढली. खानदेशात आवक फेब्रुवारी अखेर सुरू होणार. आरा द्राक्षाला प्रति किलो 260 रुपयाचा दर. थेट शेतात झालेल्या लिलावाचा देशातील पहिलाच प्रयोग. युरोप अमेरिकेतील कापड निर्यात ठप्प. आखाती देशातील अस्थिरतेचा परिणाम. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही कृषीविषयक ठळक बातम्या. जर आपल्या जिल्ह्याच्या ठळक बातम्या आपल्याला व्हिडिओमध्ये बघायच्या असतील तर आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.